खरा वारसदार कोण? Marathi Katha. एका गावात एका माणसाचा मृत्यू झाला. तिरडी तयार करून लोक ती अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे घेऊन जाऊ लागले. तोच एक तोच एक व्यक्ती तिथे आली आणि तिरडी धरणाऱ्यांपैकी एकाचा पाय धरून ओरडू लागला की मेलेला मनुष्य माझे पंधरा लाख रुपये देणे आहे. जोपर्यंत माझे कर्ज मला परत नाही मिळत तोपर्यंत अंत्यसंस्कार करू नाही देणार. जमलेले सर्व लोक चाललेला तमाशा बघू लागले. तेवढ्यात मृत व्यक्तीची मुले बोलू लागली की आमच्या वडिलांनी कधी आम्हाला या कर्जाबाबत सांगितले नाही, त्यामुळे आम्ही हे कर्ज नाही देणार. तेव्हा मृत व्यक्तीचे भाऊ बोलले की मुले जबाबदारी नाही घेत तर आम्ही पण देऊ शकत नाही. आता सगळे उभे राहिले व याने तर प्रेतयात्रा अडवलेली. जेव्हा खूप वेळ झाला तेव्हा तोपर्यंत ही गोष्ट घरातील बायकांपर्यंत गेली. ही गोष्ट जेव्हा मृत व्यक्तीच्या एकुलत्या एक मुलीला कळाली तेव्हा तिने तात्काळ आपले दागिने व घरातील ठेवलेल्या किमती वस्तू, पैसे इत्यादी त्या माणसाकडे पाठवल्या आणि सांगितले की हे सर्व विकून त्याचे पैसे तुमच्याकडे ठेवा, पण माझ्या वडिलांची प्रेत प्रेतयात्रा थांबवू नका. मी सर्व कर्ज फेडून टाकीन आणि बाकी रक्कम लवकरच पाठवून देईल. आता तो माणूस उभा राहिला व सर्व उपस्थित लोकांना बोलू लागला की खरे पाहता गोष्ट अशी आहे की मेलेल्या माणसाकडून पंधरा लाख येणे नाही तर उलट मी त्याला देणे आहे. परंतु मी याच्या वारसदारांना ओळखत नव्हतो म्हणून मी हा खेळ खेळला. आता मला कळाले की या मृत व्यक्तीचा वारस फक्त त्याची मुलगी असून इतर कोणी नाही. असे सांगून ती व्यक्ती निघून गेली. आता मुले व भाऊ मान खाली घालून फक्त हताशपणे उभे होते. आशय असा आहे की मुलगी असणारे खूप भाग्यवान आहेत, कारण मुली आपल्या आई वडिलांना दौलत समजतात. म्हणूनच मुलगी झाली तर खुश व्हायला हवे, नाही की दुःखी. धन्यवाद.